जी जात जातीवाद करून मराठ्यांच्या अंगावर येईल त्या जातीचा त्यांचा नेता पुढच्या काळात कधीच निवडून येऊ द्यायचा नाही आपला उमेदवार द्यायचा नाही पण त्याला पाडल्याशिवाय शांत बसायचं नाही नसता त्यानं त्याच्या जातीला समजून सांगायचं जातीवाद होऊ देऊ नको म्हणून एकदा तेरा तारीख झाली मतदान संपलं गुरुगुर करायला पुन्हा सुरुवात केली ही तुमची नियत आम्ही तुम्हाला कधी जातीत तोडलं नाही आणि जाती तोडायचा प्रश्नच येत नाही कारण हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे जसाच तो पुरोगामी विचार मराठ्यांसाठी आहे तसाच बाकीच्यासाठी सुद्धा असला पाहिजे मी माझ्या मराठ्यांना या संभाजीनगर मधून आवाहन करतोय आणि याच्या अगोदर मी सहा दिवसापूर्वी केलाय सगळ्यांनी शांत राहा माझा समाज सुद्धा शांत आहे काय चुका करतायत कोण बघू एक महिनाभर शांत राहा काही जण म्हणलेत निवडणूक झाल्यावर बघू मतदान झाल्यावर बघू काय बघशील रे तू तरी पण मराठ्यांनी शांत राहा काय चुका करतोय आपल्याला काही शहाण्या माणसाने सांगितलंय आपण शांत राहा त्यांचेच लोक त्यांना आहेत नाव घेणार घेणारे आपण शांत राहा कोण काय करतय तुम्ही बघा म्हणून त्या शहाण्या माणसाच्या शब्दावरती मी मराठ्यांना आव्हान केलंय आणि आजही महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या संभाजीनगरच्या नगरीतून आव्हान करतो सगळ्यांनी शांत राहा कोणी काय पोस्ट टाकल्या त्याचं नाव लिहून ठेवा कोण पडला कोण निवडून आला याचं उत्तर आहे मराठ्यांनी देऊ नका कोण मराठ्यांच्या अंगावरती कार्यकर्ते घालतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवा हो द्या चूक एखादी एक महिनाभर बघू शेवटी नरड्याला लागल्यावर आमचा नाविलाज तुम्ही तुमच्या लोकांना सांगितलं पाहिजे जातीवाद नको आम्हाला एकट्याची जबाबदारी नाही ती तरी एक जबाबदार म्हणून मराठा उताळा नाहीये दमदार आहे आम्ही शांततेत बघू काय काय कोण करतय आणि त्याच्यात दोन कामं सांगतो तुम्हाला आजच तुमच्यावर जरी वेळ आली तुमचा जर काही घातपात होण्याचा का अंदाज दिसला मी शांत बसा म्हणलं म्हणून शांत बसू नका स्वतःचं स्वसंरक्षण तरी करा मात्र एक महिनाभर सगळ्यांनी शांत राहा कोण कोण काय काय करतोय ते बघू काम दोन सांगतो पहिलं काम जी जात जातीवाद करून मराठ्यांच्या अंगावर हो येईल त्या जातीचा त्यांचा नेता पुढच्या काळात कधीच निवडून येऊ द्यायचा नाही जाहीर त्याचं नाव घेऊन त्याला विरोध करायचा यांना सत्तेत न्याय जाऊ द्यायचं मग वेळ जर आली आपला उमेदवार द्यायचा नाही पण त्याला पाडल्याशिवाय शांत बसायचं नाही नसता त्यानं त्याच्या जातीला समजून सांगायचं जातीवाद होऊ देऊ नको म्हणून दुसरं काम शांतता याच्यासाठी आपल्याकडून आपल्याला जातीवाद नाही होऊ द्यायचा ते ज्यावेळेस जातीवाद करतील त्यावेळेस ज्या लोकांनी आपल्याला सांगितलं शांततेची भूमिका असली पाहिजे आपण शांतपणाची भूमिका घ्यायची ते घेणार नाहीयेत त्यावेळेस आपल्याबद्दल कोणी कोणी चुका केल्या त्या माणसाला एकदा दाखवू आणि एक महिन्याच्या नंतर ठरवू काय करायचं कारण सहनशीलता सहन, सहन करण्याच्या आम्हाला सुद्धा मर्यादा आहे त्यांनी आवाहन केलं पाहिजे झालं गेलं विसरून जा निवडणुका झाल्यात परंतु ते, ते तसं करत नाहीये बीड जिल्हा असो किंवा महाराष्ट्र असो या संभाजीनगरच्या नगरीतून सांगतो माझ्या मराठ्यांच्या माणसाला कोणाकडून धक्का लागता कामा नाही जबाबदारी तुमची आहे पुन्हा आम्हाला म्हणू नका तुम्ही तिकडे का निघाला मी एक महिना शांत बसणार माझा मराठा समाजही शांत बसणार पण जर या महिन्यात आमच्या मराठ्यावर अन्याय झाला तर माझ्या मराठा समाजाला चांगला माहिती आहे गुंडगिरीचे आटले उद्ध्वस्त करायचे कसे तुम्ही आम्हाला जातीवादी ठरवता कसे उपोषण शांत देत तुम्हीच आमच्यावर हल्ले करणार तुम्ही आमच्या विरोधात मोर्चे काढणार क्रांती मोर्चे निघाले दूक मोर्चे शांत होते आम्हाला जातीवादी म्हणताय प्रति काढले कोणी कोण जातीवादी माझा मराठ्यांचा हक्काचा असल्याला आरक्षण मी वागतोय त्याला विरोध केला कोणी तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे त्याच सोडून द्याकडं हल्लात न राहिला दिसला ना तुम्हाला आपल्या नागे लागल्यावर तसंच होत असत कारण मी एकदा मागा लागलो ना दुमता तिमता करूच तर खाली टेकूस तर माग हटत नाही म्हणूनच बाकी त्याला सांगतो जातीच्या जीवावरती माझ्या मराठा अन्याय करू नका तुम्हाला राजकारणातून कायम संपील मी आणि माझा मराठा समाज होता तुम्ही आज निवडून येताल पडताल तो मला वाटत असं होऊन गेलं पुढं लगेच विधानसभा आहेत ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथे वेळेप्रसंगी उमेदवार देणार नाहीत पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग आठणार नाही त्यामुळे आतापासून राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या जा कामाला लागला नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल तो किती काँग्रेस सध्या